थंडीत कुडकुडत असाल तरी कंटाळा करू नका. चला उठा, आधी घरातील हंडे, कळशा, बादल्या, ड्रम पाण्यानं भरून ठेवा आणि मगच कामावर जा. उद्या तीन डिसेंबरपासून ठाणे महापालिकेनं तीस टक्के पाणी कपात केल्यानं तुम्हाला बंदोबस्त करावाच लागेल, नाहीतर पाण्यासाठी वणवण फिरावं लागेल. आठ दिवस ही पाणी कपात राहणार असून आत्तापासूनच तजवीज करून ठेवावी लागणार आहे. पुरेसं पाणी भरून ठेवलं तर कामावर निवांत जाता येईल, मुलांची शाळाही बुडणार नाही. भातसा धरणातून होणाऱ्या पाणीपुरवठ्यात घट झाल्यानं आठ दिवस थोडा त्रास सहन करावा लागणार आहे. त्यामुळे पालिकेनं देखील पाणी जपून वापरावं असं आवाहन केलं आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून ठाणे पालिकेला मिळणाऱ्या पाणीपुरवठ्यात कपात झाली आहे. तसंच पिसे येथील केंद्रात दुरुस्तीच्या कामामुळे बंधाऱ्यातील पाण्याची पातळी कमी झाल्यानं ठाणे महापालिकेस होणाऱ्या पाणीपुरवठ्यातही घट झाली आहे. पाणीपुरवठा करणाऱ्या पिसे येथील न्यूमॅटिक गेट सिस्टीममध्ये बिघाड झाल्यानं दुरुस्तीचं काम एक डिसेंबरपासून सुरू करण्यात आलं आहे. तातडीच्या तांत्रिक दुरुस्तीच्या कामामुळे पाच डिसेंबरपर्यंत पाणीपुरवठ्यात कपात करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला आहे. दुरुस्ती आणि भातसा नदीच्या बंधाऱ्यातील पाण्याची कमी करण्यात आलेली पातळी यामुळे एकूण तीस टक्के पाणी कपातीचा ठाणेकरांना सामना करावा लागणार आहे.